हिंदी विरोधात ठाकरे बंधूंनी मुंबईमध्ये 5 जुलैला एकत्र मोर्चा काढायचं ठरवलंय. ठाकरे बंधू एकत्र मोर्चा काढणार आहेत अशी घोषणा संजय राऊत यांनी केली. 5 जुलै रोजी मुंबईतील गिरगावातून मनसे ठाकरे सेनेचा हा मोर्चा निघणार आहे. ठाकरेंचा एकत्रित मोर्चा म्हणजे संयुक्त महाराष्ट्र 2.0 ची नांदी असं यावर संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. तर हिंदी संदर्भात ठाकरे गैरसमजाचे बळी होत आहेत अशी टीका भाजपचे मंत्री आशिष शेलार यांनी केली आहे.
च्या बैठक आटपून मी बाहेर पडल्यावर, उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय राज ठाकरे यांचा फोन आला. 7 तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये, ही तारीख आपण 5 तारखेला करावी, जी 6 तारखेची आहे. त्यानुसार मी परत माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केली की असं असं shivsena पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे. 7 तारखेला जे शिवसेनेचं आंदोलन होतं ते आणि 6 तारखेला जे माननीय राज ठाकरे यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा हे आता 5 तारखेला निघेल.
हा जो 5 तारखेचा मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल. मला असं वाटतं मराठी माणूस एकत्र येऊ नये या दृष्टीने काही लोक प्रयत्न करू शकतात, पण मराठी माणूस इतिहास आहे, हा संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास आहे. ज्यावेळा मराठी भाषेवर, मराठी माणसावर, महाराष्ट्रावर जेव्हा संकट येतं तेव्हा मराठी माणूस एकत्र येऊन तो लढा देतो. हा इतिहास पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होताना आपल्याला 5 तारखेला दिसेल.
बघा, मोर्चा काढणं प्रत्येकाचा अधिकार आहे. एकत्र काढू दे, एकटे करू दे, दुकटे करू दे, तिकटे करू दे, हा त्यांचा प्रश्न आहे. मी तर म्हणेन ते दोघं किंवा अजून कोणी हे सगळे गैरसमजाचे बळी आहेत. गैरसमजाचे बळी पडून आणि गैरसमज अनावधानाने किंवा प्रयत्नपूर्वक पसरवू नये, जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडावं.
हे निश्चितपणाने मराठीच्या बाबतीमध्ये कोणाचाच विरोध असण्याचं कारण राहू शकत नाही आणि याची भूमिका शिंदे साहेबांनी पहिले स्पष्ट केलेली आहे.
हो, राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना आवाहन केलंय की मोर्चामध्ये आमच्या एकच एकच मोर्चा काढावा, दोन मोर्चा काढायपेक्षा. काय वाटतं, दोघं एकत्र येतील?
त्यांचा विषय आहे.
संजय राऊत साहेबांची पीसी सकाळी बघितलं तर त्यांना राज ठाकरे साहेबांनी फोन केला आणि त्यानंतर घडामोडी घडल्या आणि एकत्रितपणे मोर्चाचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं. तसाच फोन जर congress पक्षाला किंवा राष्ट्रवादीला आलाय का मला कल्पना नाही आहे. प्रदेशाध्यक्षांना तसा फोन आलाय का, आदरणीय पवार साहेबांना तसा फोन गेलाय का? आणि मला वाटतं वरच्या पातळीवर जर कदाचित या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर कदाचित या सगळ्याला एक वेगळं स्वरूप महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी येऊ शकतं.